हॅलो, हाय, नमस्कार. मी अंकिता आणि आपलं मनापासून स्वागत करते आपलं यूट्यूब चॅनल smart tips मराठीमध्ये. तर मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे आज देखील मी तुमच्यासोबत अतिशय उपयुक्त अशा tips and tricks share करणार आहे, ज्या तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनात नक्कीच उपयोगी पडतील. पण मैत्रिणींनो, फक्त एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ थोडासा जरी युजफुल वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हेही मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग कुठलीही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, बरेचदा तुम्ही बघितलं असेल, बोटांची नख वाढली की आपण त्याला पंधरा दिवसातून किंवा हप्त्यातून कट करत असतो. बरेचदा आपण काय करतो, खाली एखादी न्यूजपेपर वगैरे स्प्रेड करतो आणि नख कट करतो. तर खूपदा तुम्ही नोटीस केलं असेल, जेव्हा आपण बोटांची नेल्स कट करतो तेव्हा नेल कटरने कट करताना काही छोटे छोटे नखांचे तुकडे इकडे तिकडे उडतात. तर मला देखील अशीच नखं कट करायची सवय होती. या व्यतिरिक्त जेव्हा मी माझ्या मुलीचे नखं कट करायचे ना, बरेचदा लहान मुले हलतात, त्यामुळे नखांचे तुकडे इकडे तिकडे पसरायचे. तर यासाठीच मी एक ट्रिक तुमच्यासोबत शेअर करणार आहे, मला खूप युजफुल वाटली. तर आपल्या प्रत्येकाच्या घरी प्लॅस्टिकच्या पिशव्या तर असतातच, त्यातली एक पिशवी घ्यायची आहे आपल्याला आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपला ज्या बोटाची नखं कट करायची आहे तो हात अशा प्रकारे पिशवीत व्यवस्थित पिशवी ओपन करून फसवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला वन बाय वन बोटांची नखे कट करायची आहे. या प्रकारे जर नखे कट केली तर कितीही तुम्ही जोराने नेल कटर यूज केला किंवा प्रेस केला तरी देखील नख बाहेर उडणार नाही, पूर्ण पिशवीमध्येच कलेक्ट होणार. बघू शकता जेवढी काही नखं आहे ती आता पूर्णपणे पिशवीमध्येच कलेक्ट झालेली आहे. आता फक्त तुम्हाला नखं कट केल्यानंतर ही नखं डस्टबिनमध्ये थ्रो करायची गरज आहे. तर मैत्रिणींनो, मला तर ही ट्रिक खूप आवडली, तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. एखाद्या कपड्यामध्ये जर आपल्याला नाळा इन्सर्ट करायचा असेल तर आपण जनरली काय करतो की त्या नाळ्याला सेफ्टी पिन अटॅच करतो आणि सेफ्टी पिनच्या थ्रू तो नाळा त्या गॅपमधून इन्सर्ट करतो. हो ना, तुम्ही देखील असेच करत असाल. बट बरेचदा तुम्ही नोटीस केलं असेल, जेव्हा आपण सेफ्टी पिनच्या थ्रू नाळा इन्सर्ट करतो तर नाळा त्या गॅपमधून काढायला भरपूर वेळ देखील लागतो. या व्यतिरिक्त बरेचदा गॅपच्या मधामध्येच ती सेफ्टी पिन नाळा इन्सर्ट करता करता ओपन होते, मग त्यामुळे काय होते की ती त्या कपड्यामध्ये फसली जाते, मग आपलं काम वाढतं. तर यासाठीच अगदी सोपी ट्रिक, आपल्या प्रत्येकाच्या घरी पेन तर असतंच, तर आपल्याला काय करायचं आहे, त्या नाळ्याचा एक एंड त्या पेनच्या झाकणामध्ये अशा प्रकारे फसवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पेन पॅक करायची आहे. आता नाळा खूप चांगल्या प्रकारे पेनमध्ये लॉक झालेला आहे, आता तुम्ही खिचला तरी तो निघणार नाही. आणि त्यानंतर ही पेन तुम्हाला त्या गॅपमध्ये इन्सर्ट करायची आहे. खूप सोपी ट्रिक आहे, अगदी कमी वेळात आपला नाळा त्या गॅपमधून इन्सर्ट होतो. कारण सेफ्टी पिन नाळा इन्सर्ट केला तर खूप जास्त वेळ लागतो हे माझ्या लक्षात आले होते, बट मी पेनने करून बघितले तर हा नाळा अगदी काही सेकंदातच बाहेर निघालेला आहे. तर तुम्ही देखील सेफ्टी पेनच्या हेल्पनी नाळा इन्सर्ट करत असाल तर एकदा ही ट्रिक ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच उपयोगाची वाटेल. एखादं सणवार आलं की आपण घराला थोडंफार डेकोरेट करतो, जसं आपल्या सोफ्याचे कुशन्स वगैरे असतात त्याचे कवर चेंज करतो, बेडशीट चेंज करतो. तर पुष्कळदा काय होतं की तेच तेच कुशन कवर वापरून आपण बोर देखील होतो आणि प्रत्येक वेळेला वेगवेगळे कुशन कवर घेणे हे देखील पॉसिबल नसतं. तर आज मी तुमच्यासोबत एक मस्त कुशन कवर हॅक शेअर करणार आहे. आपल्याकडे कुशन कवरचं कलेक्शन नसेल तरी प्रत्येकाच्या घरी बेडशीट तर भरपूरच असतात. तर आपल्याला काय करायचं आहे, जर आपल्याकडे एखादे चांगले पिलो कवर असतील तर त्याचा उपयोग आपण ॲज अ कुशन कवर करू शकतो. तो कसा ते सांगते. तर सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, एक सुंदरसा पिलो कवर घ्यायचा आहे, त्याला उलटं करायचं आहे आणि त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला कुशन त्या पिलो कवरवर ठेवायचा आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला तो पिलो कवर त्या कुशनला घालून द्यायचा आहे. माझ्या बोलण्यापेक्षा तुम्ही व्हिडिओ चांगल्या प्रकारे समजाल. तुम्ही बघू शकाल या पिलो कवरला मी न कापता अगदी कुशन कवरमध्ये इझिली कन्वर्ट केले आहे. फक्त एवढी काळजी घ्यायची की तो कुशन कवर, अ, थोडासा प्लेन हवा, जेणेकरून दिसायला तो छान दिसणार, नाहीतर त्यावरची डिझाईन ही सेम हवी. तर त्यासाठीच मी हा पिलो कवर तुम्हाला दाखवलेला आहे, कारण हा पिलो कवर पूर्णपणे सेम आहे. आणि यानंतर तुम्ही बघू शकता अगदी मार्केटसारखे सुंदरसे आपले कुशन कवर रेडी झालेले आहे. फक्त इथे आपल्याला एकच काळजी घ्यायची आहे की जे हे पिलो कवर आपण कुशनला घालू ना ते व्यवस्थित सेट करायचे आहे, जेणेकरून वाटणार नाही की ती पिलो कवर आहेत. बघू शकता घातल्यानंतर वाटतही नाही या की हे, अ, पिलो कवर आहेत. बघू शकता किती व्यवस्थित माझ्या कुशनला सेट झालेले आहे. मी तुम्हाला दोन्ही दाखवते. बघा, याला पण कोणी म्हणणार की आपण पिलो कवरचा उपयोग ॲज अ कुशन कवर केलेला आहे. बरेच जणांना आपल्या फ्रीजवर मॅग्नेट चिपकवायची सवय असते. जसं तुम्ही पाहू शकता माझा फ्रीज, त्यावर भरपूर सारे मॅग्नेट मी स्टिक करून ठेवलेले आहे. बट जेव्हा आपण फ्रीजवर मॅग्नेट स्टिक करतो तर जेव्हा त्या मॅग्नेटला आपण वरती खाली करतो, मीन्स ड्रॅग करतो, तर त्याचे जे स्क्रॅचेस असतात ना त्या फ्रीजवर येतात. भलेही ते दिसत नाही, पण जर आपण खूप दिवस ते मॅग्नेट्स त्या फ्रीजवर चिपकवले तर त्याचे स्क्रॅचेस त्या फ्रीजवर पडतात. या व्यतिरिक्त आपण बरेचदा काय करतो की त्या फ्रीजवरच्या मॅग्नेटची लोकेशन चेंज करत असतो, त्याला इकडे तिकडे त्या फ्रीजवर घासत असतो, त्यामुळे देखील बरेचदा फ्रीजवर त्या मॅग्नेटचे स्क्रॅचेस पडतात. तर यासाठी तुम्ही एक सिम्पल ट्रिक फॉलो करू शकता. ही ट्रिक ऑलरेडी मी जुन्या घरी असताना शेअर केली होती, बट आजकाल काही नवीन मॅग्नेट्स आम्ही फ्रीजवर चिपकवलेले आहे, तर त्यावर ती ट्रिक मला अप्लाय करायची होती. तर मी विचार केला की तुमच्यासोबत ही ट्रिक पुन्हा शेअर करावी.
तर एक छोटीशी ट्रिक आपल्याला इथे फॉलो करायची आहे. जेव्हाही कुठूनही नवीन मॅग्नेट विकत आणले तर ते डायरेक्टली फ्रीजवर न चिपकवता आपल्याला एखादी व्हाईट पेपर किंवा कोणताही पेपर त्या मॅग्नेटच्या साईज इतका कट करून घ्यायचा आहे आणि फेविकॉलच्या हेल्पनी तो त्या मॅग्नेटवर चिपकवायचा आहे. मग व्यवस्थित त्याला सुकू द्यायचा आहे आणि त्यानंतरच हे मॅग्नेट्स आपल्याला फ्रीजवर चिपकवायचे आहे. अशा प्रकारे जर मॅग्नेट्स फ्रीजवर चिपकवले तर तुम्ही कितीही त्या मॅग्नेट्सला वरती खालती जरी केलं तरी देखील त्याचे स्क्रॅचेस त्या फ्रीजवर उमटणार नाही. हे बघा, या मॅग्नेटला मी किती जास्त वरती खालती करते आहे तरी देखील याचे स्क्रॅचेस त्या फ्रीजवर पडलेले नाही. तर खूप युजफुल ट्रिक आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नाही तर तुम्ही एक काळजी घेऊ शकता. जसं तुम्ही पाहू शकता माझा जो फ्रीजचा फ्रंट आहे त्यावर आम्ही कमीत कमी छोटे छोटे मॅग्नेट्स चिपकवलेले आहे आणि जे मोठे मॅग्नेट्स आहे जसं आमच्या ॲनिव्हर्सरीचे आणि माझ्या मुलीच्या बड्डेचे आम्ही फोटोचे मॅग्नेट्स रेडी केलेले आहे ते मी फ्रीजच्या साईडला चिपकवलेले आहे, जेणेकरून फ्रीजवर स्क्रॅचेस पडणार नाही. तर I hope friends तुम्हाला ही ट्रिक देखील नक्कीच आवडली असेल. मैत्रिणींनो, तसं तर सुईमध्ये धागा टाकायच्या वेगवेगळ्या ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. तर आज मी काहीतरी एक वेगळी ट्रिक तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मला ही खूप युजफुल वाटली त्यामुळेच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर यासाठी आपल्याला मेडिसिनचा खाली रॅपर घ्यायचा आहे, त्यानंतर त्याचा छोटासा तुकडा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कट करायचा आहे. कट केल्यानंतर त्याचा एक छोटासा टोक कट करायचा आहे. तुम्ही बघू शकता, माझ्या बोलण्यापेक्षा व्हिडिओमध्ये चांगल्या प्रकारे समजू शकता. तर इथे मी मेडिसिनच्या रॅपरला कॉर्नरनी कट केले आणि त्यापासून एक टोकदार बाजू तयार केली, त्यामध्ये एक छोटंसं कट मारलेलं आहे व हा आपला एक थ्रेडर रेडी झालेला आहे. बरेचदा सुईमध्ये धागा टाकायसाठी भरपूर वेळ लागतो, तर इथे मी छोटीशी सुई घेतलेली आहे, तुम्हाला मी सुईमध्ये धागा टाकल्यावर दाखवते. त्यानंतर अशा प्रकारे हा थ्रेडर फसवायचा आहे. नंतर जो कट केलेला भाग होता ना त्यामध्ये धागा फसवायचा आहे आणि बा मागच्या साईडला असा ओढायचा आहे. बघू शकता किती इझिली जो धागा आहे तो सुईमध्ये फसलेला आहे. मला ही ट्रिक खूप युजफुल वाटली. बघू शकता छोट्याशा सुईमध्ये किती इझिली आपण धागा इन्सर्ट केलेला आहे. इथे बरेच जणांची कमेंट येतात की तुम्ही मोठी सुई दाखवली, तर मी पाहू शकता छोटीशी सुई घेतलेली आहे आणि किती इझिली हा धागा इन्सर्ट केलेला आहे. या व्यतिरिक्त देखील सुईमध्ये धागा टाकायच्या मी तुमच्यासोबत भरपूरशा ट्रिक शेअर केल्या होत्या. तर या ट्रिकने तुम्ही एवढ्या साईजच्या सुईमध्ये धागा टाकू शकता, बट छोटंसं होल असेल ना तर धागा टाकणे पॉसिबल नसते. तर त्यासाठी ऑलरेडी मी पेनच्या हेल्पनी सुईमध्ये धागा टाकायची एक ट्रिक शेअर केली होती, त्याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तर ती ट्रिक तुम्ही बघू शकता. सुईमध्ये एकदाचा की धागा इन्सर्ट झाला तर आपली नेक्स्ट स्टेप काय असते की त्या धाग्याला अशी खालच्या साईडला आपण गाठ पाडतो. जनरली व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण गाठ पाडतो. तर बरेचदा तुम्ही नोटीस केलं असेल की जेव्हा आपण व्हिडिओत दाखवल्यानुसार गाठ पाडतो तर ती गाठ अगदी छोटीशी पडते. तर बरेचदा अशी जर गाठ असली तर जेव्हा आपण कपड्यामधून सुई इन्सर्ट करतो तर ती गाठ देखील धाग्यासोबत बाहेर येते. असं भरपूरदा तुमच्यासोबत देखील घडलं असेल.
तर त्यासाठी तुम्ही ही छोटीशी ट्रिक ट्राय करू शकता. धाग्याला आपल्याला सुईच्या खालच्या साईडला एका हाताने पकडायचं आहे. माझ्या बोलण्यापेक्षा वेळ तुम्ही व्हिडिओ चांगल्या प्रकारे समजू शकाल. त्यानंतर जो उरलेला धागा आहे ना तो त्या सुई भोवताल फाईव्ह टू सिक्स टाईम राऊंडमध्ये फिरवायचा आहे. जर तुम्हाला इथे छोटी गाठ हवी असेल तर टू टू थ्री टाइम्स फिरवलं तरी चालेल, बट इथे मला मोठी गाठ हवी होती त्यासाठी मी जास्त वेळ फिरवलेला आहे आणि त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे धागा खालच्या साईडला खिचून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती मोठी गाठ धाग्याच्या एंडला पडलेली आहे. तर खूप मस्त ही ट्रिक मला वाटली. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ इथेच एंड करते. आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच युजफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हेही मला कमेंट करून नक्की कळवा. या व्यतिरिक्त तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.